Shri Swami Samarth मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, जे स्त्री पुरुष कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालतात त्यांचे नशीब मी स्वतः बदलतो. अशा व्यक्तींच्या पाठीशी माझा सदैव वरदहस्त राहतो. अशा व्यक्तीला आयुष्यात कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. प्रत्येक अडचणीमध्ये मी अशा व्यक्तींची साथ देतो. अशा व्यक्ती आयुष्यात प्रत्येक कार्यात यशस्वी होतात. त्यांना कधीच धनसंपत्ती आणि पैशाची कमतरता भासत नाही. अशा व्यक्तीचं भाग्य उजळतं. पण कोणता आहे तो पदार्थ जो कुत्र्याला खाऊ घातल्याने मनुष्याचे भाग्य उजळतं? चला पाहूया. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये लिहा Shri Swami Samarth, जय श्री लक्ष्मी माता. भगवान शिव सांगतात, जर एखाद्या माणसाने कुत्र्याला ही एक वस्तू खायला देण्याचे 7 फायदे माहिती असतील तर तो कधीही दुःखी राहणार नाही, तो कधीच गरीब राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवाने स्वतः सांगितले आहे. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारलं, स्वामी, मला हे जाणून घ्यायचं आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने काय फायदे होतात? भगवान शिव म्हणाले, जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहिती होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते. त्याच्या आयुष्यात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला 8 लाभ होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती देखील होते. भगवान शिव म्हणतात, एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचे नाव माणसाच्या जिभेवर सहज येतं, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते. म्हणून कुत्र्याच्या जीवाची किंमत एवढीच का? याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती कथा लक्षपूर्वक ऐका. पृथ्वीवर या कथेचा प्रचार व्हावा जेणेकरून माणसांना प्राण्यांची किंमत कळावी आणि त्यामागची शास्त्रीय कारणे कळावीत. तर मित्रांनो, भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, एकेकाळी एका जंगलात काळवीट होता आणि एक रंगबिरंगी कुत्रा होता. तो खूप असह्य भुकेला आणि तहानेने तहानलेला होता. गावातील सगळ्यांच्या घरोघरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नव्हतं. तो एके दिवशी भुकेने गावाबाहेर भटकत असताना नदीकाठी एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तो म्हणाला, हे मुनिवर, तुम्ही खूप विद्वान आहात. मी भुकेला आणि तहानलेला आहे. मला एखाद्या भाकरीचा तुकडा द्या. ऋषी म्हणाले, अरे शवाना, गावात कोणी तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? भगवान शिव म्हणाले. त्यानंतर कुत्रा म्हणाला, हे ऋषी, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी माझा संपूर्ण भूतकाळ तुम्हाला सांगतो. त्यावेळी तो म्हणाला, ऋषी, जगातील लोकांना आमच्यावर दया करायला सांगा. आम्हाला घर नाही, दार नाही, आम्ही असेच पृथ्वीवर इकडे तिकडे फिरतो.
हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, आम्ही सर्व ऋतूंमध्ये भटकतो. तुम्हाला लिहिणं वाचणं माहीत आहे, आम्हाला नाही. आम्ही तुमच्यासारखे शिस्तीत वागू शकत नाही, पण आमच्याही भावना आहेत. आम्हाला देखील भूक लागते. दुखापत झाली तर दुखतं, आम्हाला देखील रडावंसं वाटतं. तो पुढे म्हणाला, आमच्यावर दया करा, आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला आधीच त्रास देऊन पाठवला आहे, त्याशिवाय तुम्हीही आम्हाला त्रास देता. आम्ही प्राणी आहोत, पण जीव आमच्यातही आहे. यानंतर त्याने आपल्या आईची हृदयस्पर्शी कथा सांगितली. त्याची आई भुकेलेली, तहानलेली गावात भटकायची. लोक तिला लाठ्या मारून पळवून लावायचे. कोणी तिला अन्न दिला नाही, उलट तिला त्रास दिला. तरी ती रात्री जागून गावाचं रक्षण करायची. एका दिवशी मुसळधार पाऊस पडला आणि तिच्या पिल्लांपैकी 3 पिल्लं मेले. तिचं हृदय तुटलं, पण कोणी सहानुभूती दाखवली नाही. एके दिवशी गावात मेजवानी होती. तिची भूक आवरली नाही आणि ती जेवणाच्या अंगणात गेली. लोकांनी अन्न खराब झालं म्हणून तिला मारहाण केली. त्या दिवशी तिचं पोट भरलं होतं, पण आयुष्य संपलं. तिचा आवाज गावभर घुमला. काही दयाळू लोकांनी हस्तक्षेप केला, पण उशीर झाला होता. त्यानंतर तिच्या मुलाने सांगितलं, माणसांना आमचं दुःख कळत नाही. आम्ही फक्त अन्नासाठी झटतो, पण त्यांना आमचं अस्तित्व नको असतं. आम्ही घरांचे रक्षण करतो, पण आमचं कोणी रक्षण करत नाही. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खायला दिल्याने मोठे फायदे होतात. जेव्हा घरामध्ये भाकरी किंवा पोळी बनते तेव्हा पहिली पोळी गाईसाठी आणि शेवटची कुत्र्यासाठी असावी. जी स्त्री पुरुष कुत्र्याला अशा प्रकारे भाकरी किंवा पोळी खायला घालतात त्यांचे नशीब मी बदलतो, स्वतः बदलतो. तो व्यक्ती खरा भाग्यवान असतो. भगवान शिव पुढे म्हणाले, देवाने बनवलेला नियम विसरून माणूस दोन्ही पोळ्या स्वतः खातो. त्यामुळे कुत्र्याच्या जीवनावर परिणाम होतो. त्याला माहीत नसतं की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने ग्रहांचे वाईट परिणाम दूर होतात. पहिला फायदा, जेव्हा शनी ग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा मनुष्याचं नशीब खराब होतं. पण जर कुत्र्याला पोळी खायला दिली तर शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. दुसरा फायदा, तुमचं नशीब तुमच्या बाजूने काम करू लागतं. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तिसरा फायदा, लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि घरात संपत्तीची कधीच कमतरता राहत नाही. चौथा फायदा, तुमच्यावर कोणतंही कर्ज राहत नाही आणि आधीचं कर्ज हळूहळू कमी होतं. पाचवा फायदा, कुत्र्याला सकाळ संध्याकाळ खायला दिल्याने व्यवसायात प्रगती होते. सहावा फायदा, अडकलेले पैसे लवकर मिळतात. सातवा फायदा, आरोग्य चांगलं राहतं आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही देखील मजबूत राहता. आठवा फायदा, देव तुमच्यावर सदैव प्रसन्न राहतो, कारण देव सर्व जीवांवर प्रेम करतो.
जो सर्व प्राण्यांवर दया करतो त्यांच्यावर देव कृपादृष्टी ठेवतो. भगवान शिव म्हणतात, जो कोणी कुत्र्याला खायला देतो त्याला हे आठही फायदे मिळतात आणि मृत्यूनंतर त्याला मोक्ष प्राप्त होतो. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा Shri Swami Samarth आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश नक्की पाठवा. धन्यवाद.